ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार गणेश हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा, एकसंबा तोरणहळ्ळी पदयात्रा यशस्वी करूया: अनिल पाटील. चिकोडी सदलगा येथील आमदार गणेश हुक्केरी यांची उद्या 6 वाजता एकसंबा तोरणहळ्ळी पर्यंत पदयात्रा निघणार असून चंदूर गावातून मोठ्या संख्येने लोक सहभागी होणार असल्याचे चिकोडी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष अनिल पाटील यांनी सांगितले.
ते आज चिकोडी तालुक्यातील चंदूर ग्रामपंचायतीत बोलवलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. तोरणहळ्ळी येथील हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी विशेष प्रयत्नाने 25 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. पदयात्रेमार्गे ते तोरणहळ्ळी हनुमान मंदिरापर्यंत पोहोचतील. या पदयात्रेत हजारो युवक, कार्यकर्ते, हितचिंतक व नागरिक सहभागी होणार आहेत. या पदयात्रेत चांदोरा गावातील हजारो लोक सहभागी होणार असून ही पदयात्रा यशस्वी करण्याचे आवाहन त्यांनी ग्रामस्थांना केलं. यावेळी अनिल पाटील, सिद्धू मगदूम, युवराज पाटील, चंद्रकांत पाटील, आबासाहेब पाटील, के. आर. पाटील, शरद पाटील, अशोक जमदाडे, सत्याप्पा कुंभार, संतोष कुंभार, मल्लाप्पा धनगर, हरीश बिल्लोरे, ए. टी. मगदूम, अनिल हिरेकुडी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.